DAMN IT हा शब्द कानावर पडला की एकच चेहरा डोळ्यांसमोर येतो, ते म्हणजे Mahesh Kothare. 80-90चा काळ गाजवणारे Mahesh Kothare हे एक तगडे अभिनेते आणि डिरेक्टर. इंडियन फिल्म इंडस्ट्रीच्या प्रत्येक भाषेतला मूव्ही एका ठराविक गोष्टीमुळे ओळखला जातो. आता तुम्ही म्हणाल म्हणजे काय, तर हॉलिवूड म्हटलं की जबरदस्त टेक्नॉलॉजी आणि VFX, Bollywood म्हटलं की सुपरस्टार्स आणि आपली मराठी चित्रपटसृष्टी म्हटलं की कंटेंट ड्रिव्हन चित्रपट. मुळातच चित्रपटांचा पाया दादासाहेब फाळके या मराठमोळ्या माणसाने रोवला. परदेशातून चित्रपटांचं तंत्रज्ञान शिकून आलेल्या फाळकेंनी लोकांना हे मनोरंजनाचं एक माध्यम दिलं. अगदी त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून Mahesh Kothare यांनी हॉलिवूडचे जॉनर मराठीत पहिल्यांदाच आणले. म्हणायचं झालं तर मराठीत एक वेगळीच क्रांती महेश कोठारेंनी घडवली. पण आज त्यांच्याबद्दल फारसं बोललं जात नाही. या अवलिया चित्रपट प्रेमीने मराठी चित्रपटसृष्टीला टेक्नॉलॉजीने कसं परिपूर्ण केलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर मराठीमध्ये ग्रेटेस्ट डिरेक्टर्स झालेत. अगदीच भालजी पेंढारकर, व्ही शांताराम, जब्बार पटेल या डिरेक्टर्सनी वेगळ्या धाटणीचे चित्रपट दिले. पण दुसरीकडे हॉलिवूड काहीतरी वेगवेगळे प्रयोग करत होता, तेच प्रयोग आपल्या इथे करायचे असं काहीतरी सुचलेला पहिला मराठी फिल्म मेकर म्हणजे Mahesh Kothare. त्यांना घरातूनच अभिनयाचं बाळकडू मिळालं होतं. वडील अंबर कोठारे प्रसिद्ध अभिनेते असल्यामुळे अगदी बालपणापासूनच महेश यांनी चित्रपटांमध्ये काम करायला सुरुवात केली. छोटा जवान या हिंदी चित्रपटातून त्यांनी बाल कलाकार म्हणून हिंदीत पाऊल टाकलं. पुढे राजा और रंक, मेरे लाल अशा चित्रपटांमध्ये त्यांनी कामं केली. पण पुढे अभिनयापेक्षा दिग्दर्शनाकडे त्यांचं मन वळू लागलं आणि मग 1983 साली मासूम या हिंदी चित्रपटाचं दिग्दर्शन त्यांनी केलं. खरं तर केवळ ग्रेट कथा आणि बेस्ट कलाकार यांच्या जोडीला चित्रपटात टेक्नॉलॉजी हवी हा महत्त्वाचा विचार त्यांच्या डोक्यात आला. त्यानंतर Mahesh Kothare यांनी मराठी चित्रपटांमध्ये CinemaScope, Dolby digital sound, VFX यांचा वापर करायला सुरुवात केली. सांगायचं झालं तर science fiction, 3D, fantasy, special effects अशा सर्व गोष्टी मराठीत पहिल्यांदा Mahesh Kothare यांनीच आणल्या होत्या. 1990 साली Mahesh Kothare यांचा धडाकेबाज हा चित्रपट आला होता, ज्यात त्यांनी सिनेमास्कोप फॉर्मॅट वापरला होता. या चित्रपटातील गंगाराम हे कॅरेक्टर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी साकारलेला गंगाराम बाटलीत दाखवला होता. आता 1990 मध्ये हे कसं साध्य करणार, यासाठी महेश कोठारेंनी थेट US गाठलं आणि GFX मध्ये मास्टरी मिळवण्यासाठी त्यांनी एक वर्ष तिथेच घालवलं. त्यावेळी अमेरिकेच्या चित्रपटांमध्ये ब्ल्यू स्क्रीन हा ग्राफिक्सचा प्रकार वापरला जात होता. त्यांनी धडाकेबाज मधील गंगाराम तयार करण्यासाठी जीवाचा अक्षरशः आटापिटा करत परदेशातून काही इक्विपमेंट्स मागवण्याचा निर्णय घेतला होता.
कोडॅक कंपनीकडे त्यांनी काही इम्पोर्टेड निगेटिव्ह आणि इतर साहित्यांची मागणी केली होती, पण त्यांनी मदत न केल्यामुळे महेश यांनी थेट अजुबा या चित्रपटाचे सिनेमॅटोग्राफर यांच्याशी संपर्क साधला आणि मराठी चित्रपटासाठी परदेशातून तंत्रज्ञानाचा साठा ते घेऊन आले. इतकंच नाही तर आपल्या काही चित्रपटांमध्ये साऊंड क्वालिटी अधिक उत्कृष्ट करण्यासाठी त्यांनी डॉल्बी साऊंडचाही वापर केला होता. 2D sound असणारं हे तंत्रज्ञान वापरून त्यांनी थिएटरमध्ये चित्रपट पाहणाऱ्या प्रेक्षकांसाठी आवाज अधिक क्लिअर ऐकू येण्यासाठी ही तरतूद केली होती. Mahesh Kothare यांनी अनेक आयकॉनिक चित्रपट दिले. इतकंच नाही तर त्यांच्या प्रत्येक चित्रपटातील खलनायकही आयकॉनिक ठरले. Zapatlela हा त्यांचा आणखी एक क्लासिक चित्रपट, ज्यात चक्क बोलका बाहुला होता. रामदास पाध्ये यांच्या बोलक्या बाहुल्याला त्यांनी टेक्नॉलॉजीचा वेगळाच टच देत जिवंत केलं होतं.
छी, ये कैसा गाना है? भूकंप आ गया ऐसा लग रहा है.
परदेशातून त्यांनी ग्राफिक्स, मोशन अशा तंत्रज्ञानाचं शिक्षण घेत मराठी चित्रपटांमध्ये वापरण्याचा प्रयत्न केला होता. आता सध्या वेगवेगळ्या प्रकारे चित्रपटांचं प्रमोशन केलं जातं, पण 1993 मध्ये Zapatlela या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी Mahesh Kothare यांनी वेगळीच चक्कल लढवली होती. थिएटर बाहेर Zapatlela या चित्रपटाचं पोस्टर लागलं होतं आणि त्यात Tatya Vinchu थोडा बाहेर आल्याचं दिसत होतं. टेक्नोसॅव्ही असणाऱ्या महेश यांनी Tatya विंचूच्या फोटो मागे एक मोटार लावली होती आणि ती सुरू केली की तो पोस्टरच्या बाहेर यायचा आणि त्याच्या डोळ्यातील लाईट पेटायची. तर अशा या हटके प्रयोगाने Mahesh Kothare प्रेक्षकांना भंडावून सोडलं होतं. परिणामी Zapatlela चित्रपट सुपरहिट ठरला. लवकरच आता Zapatlela मधील Tatya Vinchu आधुनिकतेच्या या जगात एक वेगळंच रूप घेणार आहे. Zapatlela 3 चित्रपटात Tatya Vinchu चक्क AIच्या वापराने बोलणार असून अगदी जिवंत वाटणार आहे. टेक्नोफ्रिक असणारे Mahesh Kothare Zapatlela 3 मध्ये ॲनिमेट्रॉनिक्स आणि अत्याधुनिक CGIचा वापर करणार आहे. त्यामुळे मराठी चित्रपटसृष्टीत ज्या माणसाने तंत्रज्ञान आणलं तोच कलावंत मराठी चित्रपटांना आणखी एक उभारी देणार हे निश्चित आहे. 1964 सालात सुरू झालेला Mahesh Kothare यांचा सिनेसृष्टीचा प्रवास अजूनही सुरूच आहे. सफर, प्रीत तुझी माझी, संत ज्ञानेश्वर, थोरली जाऊ, गुपचूप गुपचूप, थरथराट, पछाडलेला अशा अनेक चित्रपटांमध्ये काम करत दिग्दर्शनही त्यांनी केले. मराठी चित्रपटसृष्टीला तंत्रज्ञानाची देण देऊ करणाऱ्या या चित्रपट प्रेमीला खरंच सॅल्यूट. तुम्हाला Mahesh Kothare यांचे कोणते चित्रपट आणि त्यातील कोणते खलनायक विशेष आवडतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.